कळवण तालुक्यातील विरशेत चापापाडा या परिसरामध्ये रविवार दिनांक नऊ रोजी पाच वाजेच्या सुमारास झालेल्या वादळी वाऱ्याच्या पावसामुळे चापापाडा येथील शेतकऱ्यांच्या घरावरचे पत्रे आणि कौलं उडाल्यानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. तर या वादळी वाऱ्यामध्ये घरात साठवलेला कांदा देखील भिजल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक अतोनात नुकसान झालं आहे. चापापाडा येथील शेतकऱ्यांच्या घरावरचे पत्रे कौलं उडाल्यानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. तर या वादळी वाऱ्यामध्ये घरात साठवलेला कांदा देखील भिजल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या घटनास्थळी दिनांक बारा रोजी दिंडोरीचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे, माजी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे कळवण तालुकाध्यक्ष संतोष देशमुख आदींनी भेट दिली आणि झालेल्या नुकसानीची पाहणी करून गावकऱ्यांना दिलासा देण्यात आला आणि काही उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबियाच्या तक्रारीनुसार खासदार भगरे यांनी कळवणचे तहसीलदार वारुळ यांना पुन्हा पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आणि नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर मदत मिळवून देण्याचं आश्वासन यावेळी भगरे यांनी गावकऱ्यांना दिलं. यावेळी राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, N T V news Marathi.